नमस्कार. स्पॉन्डिलायसिस काय आहे? स्पॉन्डिलायसिस हा एक आजार आहे ज्यामुळं पाठीच्या कण्याचे हाड, कार्टिलेज आणि डिस्कवर परिणाम होतो. कालांतराने स्पॉन्डिलायसिसमुळे कण्याच्या हाडांचे कुशन असलेल्या पाठीच्या कण्याच्या ऊती खंडित होतात. शेवटी स्पॉन्डिलायसिस पाठीचा कणा आणि ऑस्टिओआर्थरायटिसच्या कडकपणास कारणीभूत ठरतो. सामान्यतः याचा परिणाम मान आणि कंबर म्हणजेच पाठीच्या कण्याच्या खालच्या बाजूच्या क्षेत्रावर होतो. याचे मुख्य तीन प्रकार आहेत. स्पॉन्डिलायसिसची मुख्य चिन्हे आणि लक्षणे हे त्याच्या प्रकारावर अवलंबून असतात. लंबर म्हणजेच सायटिका स्पॉन्डिलायसिस, यामध्ये सकाळी कडकपणा आणि पाठीत वेदना होणे, जास्त वेळ बसून राहिल्यास पाठ दुखणे, वाकताना किंवा उचलताना वेदना होणे. तसेच मानेचा म्हणजेच सर्वायकल स्पॉन्डिलायसिस, यामध्ये डोक्यातील मागील बाजूस डोकेदुखी होणे, पाय आणि हातांमध्ये अशक्तपणा आणि अवघडलेपणा येणे, मानेत कडकपणा जाणवणे, तोल गेल्यासारखे वाटणे, खांद्यापर्यंत मानेच्या वेदना होणे, पाय आणि खांद्यांमध्ये बधिरपणा येणे, आतडी आणि मूत्राशयावर ताबा ठेवण्यास कठीण होणे. वक्षीय म्हणजेच पाठीचा स्पॉन्डिलायसिस, मागे वाकताना पाठीच्या मध्यभागी वेदना होणे, पाठीच्या कण्याची मागे पुढे हालचाल होताना वेदना होणे. स्पॉन्डिलायसिस पासून सुटका मिळण्यासाठी पुण्यातील वैद्य संग्राम कुमावत आणि वैद्य ऐश्वर्या घोंगडे यांनी त्यांच्या गुणकारी आयुर्वेदिक औषधांनी आतापर्यंत हजारो रुग्णांना स्पॉन्डिलायसिस अशा गंभीर आजारांपासून सुटका करून दिली आहेत. स्पॉन्डिलायसिसच्या आजारापासून मुक्त होण्यासाठी आजच भेट द्या मंत्रम मल्टी स्पेशालिटीला. आमचा पत्ता राम गणेश गडकरी रोड, फणी आळी तालीम शेजारी, कसबा पेठ, पुणे. संपर्क एक्क्याऐंशी एकोणपन्नास तीस झिरो एक एकोणसत्तर तसेच नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस सदुसष्ट सदुसष्ट तसेच त्र्याण्णव बावीस सदतीस चौदा तेहतीस. तसेच आमचे उपचार केंद्र नाशिकमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. धन्यवाद.